काही जरी केलं तर आम्ही ह्या मतदारसंघात आहे आणि निश्चित माढ्याची जनता ही आबांना कौल देणार, पदावर बसवणार. जनता एक दिवस डोक्यावर घेऊन नाचत असती तर एक दिवस पायदळी लोडवत असती. आता कोणाला घेऊन नाचणार तर आबांना तर घेऊन नाचणारच आहे. पायदळी कोण पाडणार आहे ती मी सांगू शकत नाही.
आणि एका बंद खोलीमध्ये सगळे एकत्र येऊन जे करत होतं त्याला न कॉम्प्रोमाइज होणारा, शेतकऱ्यांच्या हिताच्या विरोधात न जाणारा, शेतकऱ्यांच्या दुःखाविषयी संवेदना बाळगणारा हा माणूस श्री विठ्ठलाने आपल्याला दिलेला आहे, आम्हाला दिलेला.
पवार साहेबांच्या पडत्या काळामध्ये ज्यावेळेस जिल्ह्यात पवार साहेबांना नेता नव्हता त्यावेळेस अभिजित आबांनी एवढा झंझावाती प्रचार केलेला होता. तुम्ही पाहिलंय, सगळ्या मीडियाला माहीत आहे, हे काय मी सांगायची गरज नाही. त्यामुळं कसं आहे, अभिजित पाटलांनी अनेक नेत्यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्यासाठी उत्सुक केलं. कारण उत्सुक कसं होतात लोक, ग्राउंडवरचं वातावरण बघून ह्याला खरंच ह्या पक्षाची क्रेज आहे का, पवार साहेबांच्या मागं काय राहिलं आहे का. मग पवार साहेबाचा जो उत्साह आहे तो वाढवण्याचं कामच अभिजित आबांनी केलेलं आहे.
एकशे ब्याण्णव साखर कारखान्यांची मिटिंग चालू होती व्ही एस आयमध्ये, त्यात फक्त एकमेव हाच तरुण होता की ज्यांनी स्वतःची डिस्टिलरी बंद ठेवली, त्यानंतर स्वतःचं आर्थिक नुकसान करून घेतलं, पण लोकांसाठी ऑक्सिजन तयार केला.
तुला ही आता तिथं विरोधकांच्या बाईट असतील किंवा सोशल मीडियातून स्टंट करणारा नेता तुमच्या इकडं मा माढा विधानसभेत घुसला आहे, त्याबद्दल विकास कामाचा काडी मात्र त्याचा काही संबंध येत नाही, अशा भावनात एक तरुण म्हणून तुला काय वाटतं, हा स्टंट वाटतोय की हा माणूस कामाचा वाटतो?
तरुण म्हणून मला काय वाटतंय, हा स्टंट नाही तरी माझ्यासारख्या एका तरुणाला, युवकाला हे प्रोत्साहन एक व्यासपीठ आहे, ते व्यासपीठ तयार झालं आहे. आज गावोगावी होम मिनिस्टरचा कार्यक्रम असेल, महिला भगिनींना कुठंतरी कामातून व्यस्त महिलांना कुठेतरी बाहेर यायला मिळतंय आणि व्यासपीठ कुठेतरी महिलांना थोडा विरंगुळा होतोय आणि माझ्यासारख्या तरुणाला अशी भाषण करण्याची संधी मिळते.
शेतकऱ्यासाठी आबांनी साडेतीन हजार दर दिलाय पहिला पहिल्यांदाच.
बबनदादांनी एक रुपया जास्त दे ठरवलंय.
अहो ते आता कोण बी म्हणू शकतंय. आ, ह्याच्या आधी आ, ह्याच्या आधी त्यांचा वीस वर्ष झाला कारखाना कवा दिलाय त्यांनी?
असो ना असो बरं,
आताच का म्हणायला लागलेत? जेव्हा आबांनी जाहीर केला तेव्हा नंतरच त्यांनी जाहीर केला.
त्यांनी पस्तीसशे एक रुपया असे जे काय दर ठरेल त्यांनी सांगितले दराच्या एक रुपया जास्त दराच्या.
अहो आम्ही पस्तीसशे दोन द्यायला तयार आहे, आम्ही दोन रुपये द्यायला तयार आहे ना.
त्यांनी ते त्यांनी काय जाहीर केले, मी एक तर अपक्ष उभा राहणार नाही तर एक तुतारी, म्हणजे ते शंभर टक्के मनातून हरले ते, त्यामुळे ती तुतारी घेण्याच्या प्रयत्न आहे ते. परंतु पवारसाहेब त्यांना तुतारी अद्यापही देणार नाहीत.
आज आपण आहोत बावी या गावात. या गावात आज बैलगाडा शर्यत त्या ठिकाणी भरलेला आहे. ही सर्व मंडळी बैलगाडा शर्यत बघायला आलेत. ही कुठल्या मतदारसंघातून आलेत, कशासाठी आलेत, त्यांच्याकडून आपण आज जाणून घेऊया. काय सांगाल, कशासाठी आलाय आज?
आज आमचे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि माढा मतदारसंघाचे भावी आमदार त्यांनी आज जो बैलगाडी श बैलगाडा शर्यत जे भरवला आहे त्या बघण्यासाठी आलेलो आहे.
गाव कोणतं आहे तुमचं?
पटवर्धन कुरोली, तालुका पंढरपूर.
मतदारसंघ?
माढा माढ्यातलं
माढ्यातलंच तुम्ही आहे की, पण बेचाळीस गावं सोडून इकडे यायचं काय?
बेचाळीस गावं काय, आम्ही पंढऱ्या परांड्यात सुद्धा जाऊ शकतोय.
बरं,
आबांचं सर्वर हे महाराष्ट्रभर आहे. उस्मानाबाद असो, धाराशिव असो, सोलापूर असो, सांगोला असो, चौकड आबांचं सर्वर असल्यामुळं आम्ही कुठंही आबांसाठी, आबा उभा आहे तर आम्ही आबांसाठी कामच करतोय ना.
यंदा आबा उभा आहेत, काय करणार? बरं, आता त्या ठिकाणी तुमच्या गावात असतील किंवा ब बराच निधी त्या ठिकाणी बबनदादांनी दिला, त्याबद्दल काय वाटतं?
निधी दिला फक्त काय कागदावर, आणि निधी देऊन रस्त्यासाठी काय केलं? एक एक पाऊस पडला का दोन महिन्यात खड्डं पडतात.
त्यांचा आरोप आहे की तुम्ही जे तीन हजार दर ठरवला होता तो दर कुठेतरी दिला नाही, काय काय म्हणणं त्याबद्दल?
नाही, सर्व सर्व शेतकऱ्यांना विचारायचं, सभासदांना.
कालच्या सभेत त्यांनी जाहीर सांगितलं की अठ्ठावीसशे पन्नासच दर तुम्हाला दिला.
नाही नाही, ती टप्प पाडलं होतं आम्ही.
बरं,
ह्या टप्प्यात एवढा दर देईल, त्या टप्प्यात महिन्यात हा स्लॅब होता.
स्लॅब होता. नक्कीच. या ठिकाणी जो काय ह्याचा प्रश्न आहे, रणजितसिंह शिंदे यांची निवड केली, कुठेतरी उमेदवार बदलाचा प्रकार त्या ठिकाणी घडताना दिसतोय. त्या ठिकाणी विद्यमान आमदार बबनदादा शिंदे होते, त्यांच्याच मुलाला परत उमेदवारी मिळते, त्या संदर्भात काय वाटतं?
काय झालं आता, ही प्रास्ताविक आहे ती पहिली, आणि आता रणजित शिंदेचं नाव पुढं केलं म्हणजे आता कुठं तर आता पडणार आहे, दिसायला लागले त्यांना चित्र. आता रणजित शिंदेचं काय काम आहे? फक्त त्या गावचा पुढारी आणि त्याच गावचा कॉन्ट्रॅक्टदार, दुसरं ह्यांनी काय केलं नाही. सर्वसामान्यापर्यंत पोचले नाहीत, सर्वसामान्याच्या समस्या हायच आहेत, कुठलंही काम केलं नाही त्यांनी.
त्यांच्या प्रत्येक भाषणातून असं लक्षात येतं की आमचा निधी प्रत्येक गावात आणि प्रत्येक वाडी वास्त्यावर पोहोचला.
कुठं पोचलाय? फक्त बोर्डावर पोचलाय आणि कागदावर पोचलाय. आता प्रत्येक गावात बोर्ड लावतात, आम्ही इथं निधी दिलाय, पण आम्ही काम केले ना पहिलं. बघा, आम्ही पण दाखवतो, आम्हाला ज्यावेळेस योग येईल त्यावेळेस आम्ही पण चित्र दाखवू तुम्हाला.
काम केलं. काय सांगाल, कुठल्या मतदारसंघातलं
आम्ही माढ्या मतदारसंघात,
काय वाटतं, काय होईल माढ्यात?
माढ्यात हे आबाज येणार फिक्स.
कशावर वाटतंय आबा? आपण नौको उमेदवार आहे, तर एक तर पंढरपूर मंगळवेढापासून त्यांनी प्रचार चालू केला आणि माढ्यात येऊन थांबलं.
शेतकऱ्यासाठी आबांनी साडेतीन हजार दर दिलाय पहिला पहिल्यांदाच.
बबनदादांनी एक रुपया जास्त दे ठरवलंय,
अहो ते आता कोण बी म्हणू शकतंय. आ, ह्याच्या आधी आ, ह्याच्या आधी त्यांचा वीस वर्ष झाला कारखाना कवा दिलाय त्यांनी?
कशावर असं वाट? बरं,
आताच का म्हणायला लागलेत? जेव्हा आबांनी जाहीर केला तेव्हा नंतरच त्यांनी जाहीर केला.
त्यांनी पस्तीसशे एक रुपये असे जे काय दर ठरेल त्यांनी सांगितले दराच्या एक रुपया जास्त दराच्या, म्हणजे ह्यात तुमच्या भांडणात शेतकऱ्याचं चांगलं होणार यावर्षी.
सर अहो आम्ही पस्तीसशे दोन द्यायला तयार आहे, आम्ही दोन रुपये द्यायला तयार आहे ना. हां, दराच्या प्रश्नच नाही ना. शेतकऱ्याचं चांगलं होणं गरजेचं आहे आता.
आबाला तुम्ही कधी विचारलं नाही का आबा आपण एवढा दर देतोय कारखान्याला परवडेल का म्हणून?
नाही सगळं कळत, हा हिशेब करून सांगितलं.
बरं, सगळा हिशोब करून केलं. आता बाकीच्या कारखान्याने काय करावं असं वाटतं?
बाकीच्या कारखाने बी द्यावं आमच्याबरोबर, स्पर्धेच उतरलं पाहिजे, तेव्हा शेतकऱ्याचं चांगलं होणार.
बरं, आता तिकडं पंढरपूर मंगळवेढा वेढा असेल, इकडं माळशिरसमध्ये श्रीपूर कारखाना असेल, महर्षी कारखाना असेल, यांचं दराचं काय होईल असं यंदा वाटतंय? त्यांची कोंडीच केली तुम्ही.
आता त्यांनी बी आमच्या रेसमध्ये राहावं असं आमची इच्छा आहे.
नाही, तुम्ही तुमच्या विधानसभेसाठी कोंडी केली, त्यांनी काय करायचं?
आम्ही गेल्या वर्षी आम्ही दिलंच ना. गेल्या वर्षी काय इलेक्शन होतं काय?
तीन हजार. बरं, पण डायरेक्ट यंदा पाचशे रुपये वाढवला की.
गेल्या वर्षी सुद्धा आम्ही दिलंच नाही. वाढव दरवर्षीच पाचशे. पहिल्यांदा आम्ही पंचवीसशे दिला, परत दुसऱ्यांदा तीन हजार दिला, आता तिसऱ्यांदा साडेतीन दिला.
बरं, पुढच्या वर्षी चार हजार.
हा होऊ शकते.
जरी हो का निर्यात बंदी जर उठवली तर चार हजार दर मिळू शकतो शेतकऱ्याला.
आता एका एका ठिकाणी आपण बघतोय की आबा प्रत्येक भाषणात आपल्या शेतकऱ्याला समजून सांगतात की दर कसा जास्त दिला जातो, काय दिला जातो, या अशा गोष्टीला विरोधक स्टंट समजत होते, त्याबद्दल तुम्ही शेतकरी म्हणून काय वाटतंय?
तर ऐका की जरी आम्ही टंट बोललो असतो तर आता पत्र आम्ही किलर दिलं नसतं ना, आम्हाला अडचणीत असतो तर. आता अडचण नस येत नाही म्हणून तर आम्ही आता साडेतीन जाहीर केलं ते. हां, जर अडचणीत आलो असतो तर आम्ही तीन म्हणलो असतो, तर अडीच दिलं असतं तर लोकांनी आम्हाला नावं ठेवले असते. आम्ही किलर पैसे दिले, तर कोणाचा रुपया सुद्धा ठेवला नाही चालू. हां, यंदा फायनलच कोण दिलं त्यापेक्षा दोन रुपये आम्ही द्यायला तयार आहे.
यंदा काय फायनलच करायचं? बरं, पण आता एका एकंदरीत चित्र बघत असताना शरद पवारांचे खास विश्वास म्हणून अभिजित पाटलाकडे बघत बघितलं जात होतं, परंतु काय दोन तीन दिवसाखाली बबनदादा शिंदे त्या ठिकाणी पवारसाहेबांची भेट घेऊन आलेत. आबाचं म्हणणं काय असेल असं वाटतं?
आबांचं म्हणणं आहे कसं आहे, शेवटी पवार साहेबांनी निर्णय घ्यायचा ह्या गोष्टीचा. हां, पवार आम्ही अपक्ष उभं राहायला तयारच आहे.
जर तुतारी नाही मिळाली तर तुमची भूमिका काय? अपक्ष आहेस. नक्कीच या ठिकाणी अजून सुद्धा आपल्यासोबत आहे. काय सांगाल, काय होईल माढ्यात?
माढ्यात काय आबाज विजय होणार, कामदामदार आबा आमदार.
कशामुळं? बरं, त्या ठिकाणी आता तगडे उमेदवार पंचवीस तीस वर्ष त्यांनी आमदारकी भो भोगली, त्यांना प गल्लीबोळातलं सगळं वातावरण माहीत आहे.
हो,
तुम्ही यंदा नौको उमेदवार आहात, पहिलीच विधानसभा आहे, तुम्हाला वाटत नाही जरा जड जाईल?
कशाच जड जाणार आहे? तीस वर्षात केलं नाही ते आबान दोन वर्षात केलं या, पण जड जाय प्रश्न येत नाही ना तिथं.
बरं, आबाच्या दराचा विष विषय सोडता विकास कामाचं काय?
तुम्ही कुठल्याही गावात जावा, पलीकडे अठ्ठ्याहत्तर गावात जावा, बेचाळीस गावात जावा, चौदा गावात जावा, युवा पिढी असेल, गोरगरीब जनता असेल, त्यांच्या तोंडात आबाज आहे.
आता तुम्ही हे म्हणला आबाच आहे, चौदा गावातलं शिवतेजसिंह मोहिते पाटील त्या ठिकाणी उमेदवार म्हणून तयार आहेत. अठ्ठ्याहत्तर गावातले साठे साहेब असतील, त्यांच्या घरचे विमल साठे असतील किंवा त्या ठिकाणी आबा आता बेचाळीस गावातून माढ्यात नसतील, ह्या चौघांचं समीकरण बघता आबाची त्या ठिकाणी पोळी भाजला असं वाटतंय का?
शंभर टक्के भाजणार. आपलीच क्रेज जास्त आहे. सगळ्या गावातनी जर विचार केला, अठ्ठ्याहत्तर गावात विचार करा तुम्ही, चौदा गावात करा किंवा बेचाळीस गावात करा, जरी तिघड लागली तीन उमेदवार असलं तरी आबाज आमदार होणार.
बरं, त्या ठिकाणी एक मतदार म्हणून सगळेजण तुतारी मागते ती, पण तुम्ही एकदा एका ठिकाणी म्हणताय बबनदादा जे बी कार्यकर्त्यांच्या तोंडातून असं आलं की आम्ही अपक्ष उभं राहणार, तुम्ही पण म्हणताय अपक्ष उभं राहणार, मग तुम्हाला तुतारीची गरज आहे का नाही नेमकी?
हो. आता काय झालं आहे, जो विद्यमान आमदार आहेत बबनदादा शिंदे, ते मनातनं हरलेत या. आता त्यांचं काय झालं या, ते निवडून येत नाही त्यांना माहिती आहे, ते आता तुतारीकडे पळायला लागलेत या. आता त्यांनी राष्ट्रवादी जे अजित पवार गटात आहेत त्यांनी ते त्यांनी काय जाहीर केले, मी एकतर अपक्ष उभा राहणार नाही तर एक तुतारी, म्हणजे ते शंभर टक्के मनातून हरले ते, त्यामुळे ती तुतारी घेण्याच्या प्रयत्न आहे ते. परंतु पवारसाहेब त्यांना तुतारी अद्यापही देणार नाहीत, कधीच देणार नाहीत. तुतारी ही आपल्या आबांनाच मिळणार आहे.
बरं, पण प्रश्न असा आहे की तुतारी तुम्ही तुतारीच का मागताय असं आम्हाला विचारलं नाही का? बाबा सगळेजण तुतारी का मागताय,
आमचा नेता आबा आहे, आमचा नेता आबा आहे. आबा जरी अपक्ष उभा राहिले तरी आम्ही आबालाच मतदान करणार आहे. जरी तुतारी मिळू अगर ना मिळू, आबा हे आमदार शंभर टक्के होणार.
काय वाटतंय यांना काय होईल?
नमस्कार. खऱ्या अर्थानं सहकारी सा गुरसाळे, माझं गाव गुरसाळे.
गाव कुठलं आहे तुमचं?
कारखाना चालवत असताना आबांनी गेल्या वर्षी दोन हजार बावीस तेवीस साली कोणतं विधानसभेचं इलेक्शन नव्हतं, तरी देखील आबांनी पंचवीसशे रुपये दर केला. हे सहकारी साखर कारखानदार, आपल्या जिल्ह्यातील सहकारी साखर कारखानदार दोन हजार किंवा बावीसशे रेटच्या पुढं जायला तयार नव्हते, तरी देखील स्पर्धा लावायची व शेतकऱ्याचं कुठंतरी दोन रुपयाचं सोनं करायचं त्या ठिकाणी आबांनी ठरवलं आणि अडीच हजाराच्या पुढं स्पर्धा चालू केली. गेल्या वेळेस तीन हजाराचा दर दिला, ह्या वेळेस साडेतीन हजार केला. आता साडेतीन हजार दर केला, दर केल्यानंतर कारखानदार म्हणले एक रुपया जास्त देतो, त्यामध्ये शेतकऱ्याचा कुठंतरी फायदा होतो असं दिसतंय.
अ, तुला ही अ, आता तिथं विरोधकांच्या बाईट असतील किंवा सोशल मीडियातून स्टंट करणारा नेता तुमच्या इकडं मा माढा विधानसभेत घुसलाय, त्याबद्दल विकास कामाचा काडी मात्र त्याचा काही संबंध येत नाही, अशा भावनात एक तरुण म्हणून तुला काय वाटतं, हा स्टंट वाटतोय की हा माणूस कामाचा वाटतो?
तरुण म्हणून मला काय वाटतंय, हा स्टंट नाही तरी माझ्यासारख्या एका तरुणाला, युवकाला हे प्रोत्साहन एक व्यासपीठ आहे, ते व्यासपीठ तयार झालं आहे. आज गावोगावी होम मिनिस्टरचा कार्यक्रम असेल, महिला भगिनींना कुठंतरी कामातून व्यस्त महिलांना कुठेतरी बाहेर यायला मिळतंय आणि व्यासपीठ कुठेतरी महिलांना थोडा विरंगुळा होतोय आणि माझ्यासारख्या तरुणाला अशी भाषण करण्याची संधी मिळते. हेच त्या ठिकाणी आबांना आशीर्वाद या माध्यमातून, लोकांच्या माध्यमातून मिळणार आहेत.
अ, काय वाटतंय एकंदरीत माढ्यात आता एक जोर वाढतोय, अ, तरुणाला तरुणाला भेटतोय, त्या ठिकाणी शिवतेजसिंह मोहिते पाटील हे सुद्धा तरुण आहेत, अभिजीत पाटील हे सुद्धा तरुण आहेत, इकडे का का- मा- माढ्याचे साठे सुद्धा तरुण आहेत. एकंदरीत त्या तरुणाची कुठं झुंड माढ्यात होणार, त्या संदर्भात काय वाटतंय?
तर कसं आहे माहीत आहे का सर, पवार साहेबांच्या पडत्या काळामध्ये ज्यावेळेस जिल्ह्यात पवार साहेबांना नेता नव्हता त्यावेळेस अभिजीत आबांनी एवढा झंझावाती प्रचार केलेला होता. तुम्ही पाहिलंय, सगळ्या मीडियाला माहीत आहे, हे काय मी सांगायची गरज नाही. त्यामुळं कसं आहे, अभिजित पाटलांनी अनेक नेत्यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्यासाठी उत्सुक केलं. कारण उत्सुक कसं होतात लोक, ग्राउंडवरचं वातावरण बघून ह्याला खरंच ह्या पक्षाची क्रेज आहे का, पवार साहेबांच्या मागं काय राहिलं आहे का. मग पवार साहेबाचा जो उत्साह आहे तो वाढवण्याचं कामच अभिजित आबांनी केलेलं आहे. ज्यावेळेस या जिल्ह्यामध्ये सगळे नेते, आता आज माढा मतदारसंघ आहे, माढा मतदारसंघातून आदरणीय बबनदादा शिंदे साहेब असतील, इकडं आपल्या भागातून कल्याणराव काळे साहेब असतील किंवा अजून बरेच नेते, बरेच आमदार यशवंत तात्या माने असतील, राजन पाटील असतील किंवा अजून बरेच नेते असतील, हे सगळे ह्या जिल्ह्यातून सोडून चालले होते. ते भगीरथदादासुद्धा बी आर एस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता. अशा परिस्थितीमध्ये आबा एकमेव नेता होता जो पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होते.
परंतु काही कारणास्तव तुम्हाला माहीत आहे शेतकऱ्यांचं काय झालं, कारखान्याचा विषय काय झाला, त्यावेळेस आबा त्या ठिकाणी आबांनी काय केलं, पाठिंबा दर्शवला आणि ती एक वेळ होती आणि त्या केल्यानंतर तो त्याग केल्यानंतर आबांनी कारखान्यासाठी मदत मिळवली. कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं स्टेबल आहे. आज मला याकडं एवढंच म्हणायचं आहे, आदरणीय मोहिते पाटील असतील किंवा अजून बरेच नेते असतील जे इच्छुक आहेत, त्यांचं सगळ्यांचंच काम चांगलं आहे. परंतु मला नक्कीच वाटतं अभिजित आबांचं काम तरुणांसाठी असेल, वृद्धांसाठी असेल, शैक्षणिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, या कामाला आबांच्या या कामाला कुठल्याही प्रकारचा पर्याय नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम आबा करत आहेत. त्यामुळं आबा हाच आमचा पक्ष आहे, मग ते कोणत्याही पार्टीतून लढो. मग आता या ठिकाणी मोहिते पाटील असतील, त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून खासदार अतिशय उत्कृष्ट मताने दिलेला आहे निवडून आपण. त्याच वेळेस आम्हाला असं वाटतं की बा अजून एक तरुण रक्त आहे जे पहिल्यापासून धडपडत आहे, त्या रक्ताला या ठिकाणी संधी द्यावी, या सर्वांनी मेळ करावा आणि बाकीचा पक्ष गट तट हे सगळं बाजूला ठेवून आबांना या ठिकाणी एक संधी, कारण आबा हे व्हिजन असलेले व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याकडे दूरदृष्टी आहे, विकास कसा करायचा, कुठल्या मार्गाने करायचा, विकासाचे जे मुद्दे आहेत ते कसे मांडायचे, काम कसं करून घ्यायचं हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं आबा एकमेव दावेदार आहेत आणि आबा विधानसभेत जाणार हे निश्चितच शंभर टक्के खरं आहे. कारण मागं तुम्हाला माहीत आहे गुरसाळे बंधाऱ्याचा प्रश्न होता, पाणी प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न आबांनी मिटवला. त्यानंतर लाईट मिळत नव्हते, सगळे नेते फडणवीस साहेबांपाशी जाऊन बसले होते, तरीसुद्धा तो प्रश्न मिटला नाही. परंतु ज्यावेळेस आबा फडणवीस साहेबांपाशी गेले, हा प्रश्न सांगितला, शेतकऱ्यांची होणारी होरपळ सांगितली, उद्या भविष्यात एकही कारखाना चालणार नाही असं सांगितलं, अशा मार्च आणि मे महिन्यामध्ये आबांनी शेतकऱ्यांना वीज पुरवठा पूर्ववत केला आणि शेतकऱ्यांचा ऊसाचा जो आज कचरा होणार होता तो आज ऊस जिवंत आहे आणि हे सगळे कारखानदार ह्या शेतकऱ्यांच्या ऊसावरती ताजेतवाने होणार आहेत. जर वीजच मिळाली नसती तर पाणी असून तुम्ही काय करणार होता? हा सर्वांच्या महत्त्वाचा प्रश्न आहे. बरं, पाणी बी आहे, सगळं आहे, आणि दरच नसल्यावर तुम्ही काय करणार? आबाने वीज पण दिलं, पाण्याचा प्रश्न पण सोडवला आणि विजेचा सगळ्यात मोठा प्रश्न होता तो सोडवला. आबांना मुक्या जनावरांचा आशीर्वाद आहे, आबांना शेतकऱ्याचा आशीर्वाद आहे. ऐन परीक्षा टायमामध्ये जे विद्यार्थी चिमणीच्या प्रकाशावर अभ्यास करत होते त्या विद्यार्थ्यांचा आशीर्वाद आहे, माता भगिनींचा आशीर्वाद आहे, सगळ्या उद्योजकांचा आशीर्वाद आहे. आणि त्यामुळं आबा ह्या विकासाच्या व्हिजनवर दूरदृष्टीवर ह्या माढा तालुक्याचे आमदार होणार, यात कोणतीही नाका कोणतीही म्हणजे शंका नाही.
गाव कोणतं आहे तुमचं?
माझं गाव बेंबळे आहे.
बरं, काय यंदा माढा विधानसभेमध्ये काय होईल असं वाटतं?
माढा विधानसभेचं यंदाचं जे चित्र आहे ते जर आपण बघितलं तर अभिजीत आबा पाटील हे न निश्चितपणे निवडून येतील. अभि नौखा उमेदवार आपल्याला जे आहे आता सध्या डिजिटल जग आहे.
नौका उमेदवार आहे यंदा तो.
डिजिटल जगाच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर गेल्या चार ते पाच वर्षामध्ये अभिजीत आबा नावाच्या या युवकाने जे क्रांतिकारक काम केलेलं आहे त्याच्यामध्ये ज्या वेळेला नैसर्गिक आपत्ती कोरोनासारखी आली त्यावेळेला स्वतःचा कारखाना बंद ठेवला. एकशे ब्याण्णव साखर कारखान्यांची मिटिंग चालू होती व्ही एस आयमध्ये, त्यात फक्त एकमेव हाच तरुण होता की ज्यांनी स्वतःची डिस्टिलरी बंद ठेवली, त्यानंतर स्वतःचं आर्थिक नुकसान करून घेतलं, पण लोकांसाठी ऑक्सिजन तयार केला. हा झाला पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे बंद पडलेला सांगोला कारखाना पस्तीस दिवस अहोरात्र परिश्रम करू घेऊन तो चालू केला. त्या ठिकाणचे शेतकरी आणि त्या ठिकाणचे जे काय त्या ठिकाणचे जे कामगार होते त्यानंतर त्या परिसरामध्ये उर ऊर्जित अवस्था आणली. आणि तिसरा मुद्दा म्हणजे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं मागचं बिल देऊन आत्ता साखर कारखाना चालू करून दोन वर्षामध्ये विठ्ठलनी असा संदेश जिल्ह्याला आणि राज्याला दिलेला आहे की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या या कर्तृत्ववान तरुण उत्साही आणि तंत्रज्ञानप्रेमी युवकामुळं आज जिल्ह्याला सहाशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जास्त गेलेले आहेत. त्या मा का त्या माणसाच्या कर्तृत्वाला सलाम म्हणून माढा विधानसभेमध्ये ते कोणत्याही पक्षातून कोणत्याही चिन्हावरून उभारले तर ते निश्चितपणे निवडून येतील या का नाही, कारण तरुण मनावर स्वार झालेला हा अतिशय प्रेमळ आणि सर्वांना मित्र समजणारा माणूस आहे.
एवढं तुम्ही अभिजित पाटलांसोबत म्हणजे अभिजित पाटलांच्या संदर्भातलं वाक्य बोलला, परंतु कालच्या बबनदादा शिंदे यांच्या बोलण्यातून पर पोत्याला एक हजार रुपये व्याज जातं, त्या संदर्भात या वर्षीच्या कारखान्याची जी काय आर्थिक परिस्थिती आहे ती कुठं तर सहकार खात्यातली डबघाईला अशा द जास्तीच्या दरानं किंवा स्टंटबाजीच्या दरानं येऊ शकते, या संदर्भात एक न मतदार म्हणून काय वाटतंय?
मतदार म्हणून मला एवढंच वाटतं की व्यवस्थापन कौशल्यामध्ये आबांचा हात कुणीही धरू शकत नाही. आबांनी कारखान्याच्या कारखान्याची गाडी वापरलेली नाही, कारखान्याचा ड्रायव्हर वापरलेला नाही, काय कारखान्याचं डिझेल वापरलेलं नाही. पण तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही अभ्यास करा की कुणाची कुत्री लसीकरणासाठी कारखान्याच्या डिझेलनी, कारखान्याच्या गाडीनी आणि कारखान्याच्या ड्रायव्हरनी सोलापूरला पुण्याला जातात, हे तुम्ही अभ्यास करा आणि आम्हाला सांगा. आबांनी चॅलेंज दिलेला आहे, तुम्ही बॅलन्स शीट घेऊन या. आजपर्यंत बॅलन्स शीट हा शब्दच नव्हता. मागच्या निवडणुकीमध्ये जे माढा विधानसभेमध्ये निवडणूक होते त्याच्यामध्ये पाच मुद्दे होते. पहिला मुद्दा होता की विरोधकांकडे पिठाची गिरणी आहे का? दुसरा मुद्दा होता तुमचं बिलं बुडवून कारखानदार निघून गेले, त्यांची बिलं तुम्ही दिली का?
तिसरा मुद्दा होता की आम्ही सोडून इथं कोण आहे. चौथा मुद्दा त्यांचा काय होता की आम्ही पाणी आणलं. आणि पाचवा मुद्दा काय होता की शिक्षण आणि आरोग्यामधला बॅकलॉग भरून काढलं. ह्या सगळ्या मुद्द्याला छेद देणारा हा क्रांतिकारक माणूस माढा तालुक्याचं चांगलं नशीब आहे म्हणून हा माढा विधानसभेसाठी प्रतिनिधित्व मागायला आमच्याकडे आलेला आहे. आम्ही निश्चितपणे जीवाचं रान करू आणि या व्यक्तीला विधानभवनामध्ये आमचा प्रतिनिधी म्हणून पाठवू आणि त्या माणसाचं जे व्हिजन आहे, त्या माणसाची शक्ती आहे, त्या माणसाचं जे कर्तृत्व आहे ते शेवटच्या तळागाळापर्यंत निश्चितपणे पोचेल याची माझ्यासह सर्व तळागाळातल्या कार्यकर्त्यांना खात्री आहे.
गेल्या दोन तीन वर्षामध्ये पंचवीसशे तीन हजार, यावर्षी साडेतीन हजार दर असा होता. विरोधकांच्या ज्या काय मीडियाच्या मीडियाच्या माध्यमातून जे काय बोललं जातं आहे की यावर्षी शेतकऱ्यांना फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिन्यात जो जाणारा ऊस आहे ह्याची बिलच मिळणार नाहीत, कारण एवढा दर द्यायचं त्या ऊसाची कुठं पैसे दाबायचे आणि कुठं पस्तीसशे रुपयाने पहिल्या गेलेल्या ऊसाला इलेक्शन होईपर्यंत दर द्यायचा. ह्या भूमिकेकडे किंवा या विरोधकांच्या या प प्रतिक्रियेवर काय वाटतं?
हां, आता एक लक्षात घ्या, जे विरोधक आहेत प्रमुख आणि जे ज्ञान आम्हाला पाजत आहेत ज्ञानामृत की बाबा काय होईल, त्या लोकांनी एवढं लक्षात घ्यायला पाहिजे की ह्या व्यक्तीचं वय बेचाळीस वर्ष आहे आणि हा माणूस अजून वीस वर्ष प्रोसेसमध्ये राहणार आहे. हा माणूस आता सध्या अठरा तास लोकांमध्ये आहे. तो प्रत्येक घटक असू द्या, महिला वर्ग असू द्या, शिक्षणाच्या संदर्भातलं काम असू द्या, आरोग्याच्या संदर्भातलं काम असू द्या, कारखानदारीच्या संदर्भातलं काम असू द्या, रोजगाराच्या संदर्भातलं काम असू द्या, हा माणूस करत राहणार आहे. आणि हे बिलं बुडवण्याचा जो बिलं बिलं बुडवण्याचा जो रेकॉर्ड जे आहे किंवा बिल बिल बुडवण्याची जी पावती आहे ती ऑलरेडी कोणाच्या तरी वेगळ्या माणसांच्या नावावर फाडलेली आहे. उलट या व्यक्तीचं एवढं कर्तृत्व आहे की जे स्वतःची नसलेली लायबिलिटी त्या माणसाने विठ्ठलची जुनी बिलं देऊन पेड केलेली आहेत. या माणसाला श्री विठ्ठल शंभर टक्के यशाची शिखरं पदाक्रांत करण्यासाठी मदत करणार आहे.
तुतारी नाही मिळाली तर अपक्षमधून तुमचा मेळ बसेल का?
ते कॅल्क्युलेशन जे आहे, आदरणीय पवारसाहेब हे अत्यंत धुरंधर व्यक्तिमत्व आहेत.
पवार साहेबांनी तुतारी नाहीच दिली तर
पवार साहेबांनी तुतारी समजा नाही दिली तर त्यावेळचा जो भूमिका आहे ते आबा त्यावेळची भूमिका स्पष्ट करतील. परंतु एक सांगतो मी की आबा हे सध्या प्लसमध्ये आहेत आणि आबांना आमदार व्हायचं आहे, मग ते अपक्षामधून व्हायचं आहे का तुतारीमधून व्हायचं आहे हे तुतारीचा पक्ष ठरवेल किंवा इतर पक्ष ठरवतील. आबा तर आमदार होणारच आहेत.
कालच्या बबनदादाच्या एका खेळीतून लक्षात आलं नाही का की तुतारी नसेल तर मी अपक्ष आहे, पण त्यांनी महाविका महायुतीचं नाव घेतलं नाही, त्यामुळे महायुतीचा सुद्धा एक उमेदवार आयात होणार आहे. याचं गणित काय वाटतं?
ठीक आहे, आबांचं जे कर्तृत्व आहे ना त्या स्वकर्तृत्वावर एक्कावन्न टक्के मतांची बेरीज आबांकडे होणार आहे. त्याच्यामध्ये कुणालाही दुश्मनी, कुणालाही चॅलेंज, कुणालाही विषय जो आहे चॅलेंज फक्त शेतकऱ्याच्या कल्याणासाठीच आहे. जे भावाचा उसाच्या भावाचं जे कोंडी आजपर्यंत कोण फोडत नव्हतं दिलेलं आहे. त्याच्यामुळं पुढं कोण आहे प्रतिस्पर्धी, कोणतं चिन्ह आहे, या संदर्भातील जे भावना आहे ती या, या गोष्टींना आम्ही जास्त म्हणजे जो तुमचा मुद्दा आहे की तुतारी, तर तुतारीला सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं लोकांची भावना आहे की तुतारी आबांनाच मिळायला पाहिजे आणि आबांनी त्यानंतरची सुद्धा भूमिका स्पष्ट केलेली आहे.
नक्कीच. काय वाटतंय, काय होईल यंदा माढ्यात?
माढ्यात आबा निवडून येणार की.
माढ्यात काय होतं यंदा?
आबा आमदार होणार.
आवाज या लय प- पंचवीस तीस वर्ष तुम्ही निवडून दिले बबनदादाला.
इतके दिवस असा उमेदवार नव्हता ना कोण समोर.
बरं, पण आता रणजित सिंह शिंदे सुद्धा तो आबासारखे तरुण आहेत.
काय त्यांना जमतंय तेव्हा स्वतःचा विकास.
बरं, काय तुम्ही कु- गाव कुठलं आहे तुमचं?
माझं गाव पेहे, पंढरपूर तालुक्यातलं.
मतदारसंघ कुठला येतो तुम्हाला? माढा.
मतदारसंघ हा माढाच आहे, अभिजित आबांचाच आहे. आणि मी औदुंबर अण्णाच्या काळापासून ह्या विठ्ठलचा सगळा इतिहास बघत आलो आहे. माझं भाऊ थोरले तालुका पंचायत सदस्य होतं. सत्याहत्तरला शरद पवार साहेबांचा समांतर पक्ष होता, तेव्हापासून मी जरी राजकारणी नसलो, राजकारणाचा अभ्यास आहे.
आणि एका बंद खोलीमध्ये सगळे एकत्र येऊन जे करत होतं त्याला न कॉम्प्रोमाइज होणारा, शेतकऱ्यांच्या हिताच्या विरोधात न जाणारा, शेतकऱ्यांच्या दुःखाविषयी संवेदना बाळगणारा हा माणूस श्री विठ्ठलाने आपल्याला दिलेला आहे, आम्हाला दिले.
मी तेरा साली विठ्ठलला ऊस घालायचं बंद केलं. थोडंसं भवितव्य लक्षात आलं, काय आलं तो आता भाग वर्णन करायचा नाही. त्याच्यानंतर अभिजित आबाची माझी सहज भेट झाली आणि मी म्हणलो, जर तुमचा कारखाना इकडं असता किंवा जवळ असता तर ती तुमच्या ऑक्सिजन प्रकल्पाला मी दोन टन ऊस तसाच बक्षीस दिला असता. म्हणले मी विठ्ठलचा सभासद आहे. मी आबांच्या हातात हात दिला, म्हणलं आबा तुम्ही फक्त काय माहिती प्रयत्न करा, आम्ही लईजण कारखाना सोडून गेलोय आणि तुम्ही इथं या. आणि ती बरोबर बोलायला फुलाला गाठ पडली. पद ही एक अलंकार आहे आणि तो सोन्याचा पुढचा मौल्यवान अलंकार सोनारानं घडवायचा नसतो, तो जनतेनं घडवून काय माहिती का अलंकार द्यायचा असतो. तसा जनतारूपी सभासदांनी आबांना अलंकार दिला आणि हिथून पुढचा सुद्धा अलंकार आबांना एक हजार एक टक्का बहाल होईल. आता विषय तुतारी मिळेल का, तर पवारसाहेबांनी विठ्ठलवरती थाप टाकली होती आणि त्यावेळेला आबांना निवडलं होतं. पण आमच्या विठ्ठलच्या सभासदासाठी आबांना वेगळा निर्णय घ्यावा लागला आणि विठ्ठलच्या सभासदाच्या हितानं निर्णय घेतल्यामुळं आता संभ्रम फक्त अनेकांना आहे, पण आमच्यासारख्या जुन्या माणसाला नाही. काही जरी केलं तर आम्ही ह्या मतदारसंघात आहे आणि निश्चित माढ्याची जनता ही आबांना कौल देणार, पदावर बसवणार. जनता एक दिवस डोक्यावर घेऊन नाचत असती तर एक दिवस पायदळी लोडवत असती. आता कोणाला घेऊन नाचणार, तर आबांना तर घेऊन नाचणारच आहे. पायदळी कोण पाडणार आहे ती मी सांगू शकत नाही.
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं अतिशय अ, हे काय आता आपण बघितलं की अ, बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून ही सर्व आबाचे जरी कार्यकर्ते असतील तर त्यांच्या नेमक्या उत्कट आलेल्या कि- किंवा मनापासून आलेल्या भावना आपण जाणून जाणून घ्यायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. काय ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून असं सुद्धा सांगितलं जाईल की हे अ, सर्वजण अभिजित पाटलाच्या गटाचे सगळे उमेदवार दिसत आहेत, परंतु त्यांनी जो भरवलेला हा बैलगाडा शर्यत आहे याच्या पाठीमागं स्टंट आहे का किंवा जे काय बनवलेला माहोल आहे का, हे त्यांच्याकडून आपण जाणून गेलो. अभिजित पाटील असतील किंवा त्यांचे अमर अमर पाटील असतील यांच्याकडे न जाता नेमके या अ, का- जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या भावना काय आहेत हा त्या त्या ठिकाणी आपण प्रयत्न जाणून घेतला आहे की यांची भावना नेमकी अ, ते म्हणतात की आम्ही हा स्टंट वगैरे काय करत नाही, आम्हाला तुतारी मिळो किंवा आबा व अपक्ष उभा राहो तो काही फरक पडत नाही, आबाच आमचा पक्ष आहे, त्या ठिकाणी आबा आम्ही आबाला आम्ही माढा विधानसभेतून आमदार बनवणार हाच त्या ठिकाणी आमचा निर्धार असणार आहे. या सर्वांनी आपल्यासोबत ब दिलखुलास मुलाखत दिली, त्यांचंसुद्धा आभारी आहे. धन्यवाद.